महाराज एकटे होते का दोन होते? तुम्ही कथा ऐकताय ना? एकटे होते का दोन होते? एकटेच होते, एकटेच होते. 7 दिवसापर्यंत चाललं, कोण? मी शुक, मी शुक. आणि शहाण्या माणसांचा डोक्यात लवकर येतं की आपण कुठे चुकतोय. 22व्या दिवशी दरवाजा उघडला, ते बी सांगितलं कोण, तेव्हा उत्तर दिलं शुक. अगोदर उत्तर काय होतं? मी शुक. आणि नंतर काय उत्तर दिलं? शुक. मग जोपर्यंत मी लावलं तोपर्यंत का दरवाजा उघडला नाही? त्याचं कारण मी अहंकार, मी गर्व, मी इगो. थोडं मोठं पण आलं का माणसाला इगो येत असतो, गर्व येत असतो. रावणाला किती गर्व होता, काहीच राहिलं नाही. सोन्याची द्वारका, सोन्याची लंका आणि सोन्याची द्वारका दोघं सोन्याच्या होत्या. लंका जडाली आणि द्वारका बुडाली. का सांब नावाचा मुलगा भगवान कृष्णाचा संस्कार विरहित झाला, 56 कोटी यादवांचा नाश झाला. पुढे येईल ती कथा ऐका. इकडे रावण, 7 कोटी घर शुद्ध सोन्याची होती रावणाची. किती? 7 कोटी शुद्ध सोन्याची, बेल्टेक्स नाही, मिलावट नाही. किती? 7 कोटी, 7 शुद्ध सोन्याची घर होते रावणाची, शुद्ध सोनं. जेव्हा रावण मेला तेव्हा एक सुद्धा वीट सोबत घेऊन गेला नाही. कोण? रावण. एकही वीट सोबत नेली नाही. आपलं एक एक दोन दोन ग्रॅम कुठेच लागत नाही, आपलं स्मशानापर्यंत सुद्धा जात नाही. बोमलणारा कथा वर पिले तर माहीत बी पडत नाही. कदाचित जर एक अर्धाला आठवण पडली, काढायची राहिली मेलेल्या माणसाच्या बोटातून, रडी रडी तुमना बोटमा कशी अंगठी शोभी राणी ना, दुसरी लगेच नजीक बसस. तुमना हातमा कशी अंगठी कशी मस्त दिशी राणी ना.
आपलं स्मशानापर्यंत जात नाही हो. रावणाची वीट गेली नाही, आपलं काय जाणार? इगो. माणसाला थोडं मोठं पण मिळालं का इगो येतो. म्हणून बघा तुम्ही, काही काही माणसांना इगो आणि लहान पोरांना पोगो जरा अति आवडतो. मी शुक सांगितलं, लक्षात आलं, अरे आता काय उत्तर द्या, कोण शुक? शुक म्हणताच 22व्या दिवशी दरवाजा उघडला. किती दिवस? 22व्या दिवशी. ह्या महाराज, शुकदेव महाराज, तुमचे वडील तुम्हाला मागे हाक मारत होतो, तुम्ही थांबला नाहीत. वेदेही राजा जनक, जनक राजांचा अधिकार बघा किती मोठा होता, किती मोठा होता. आणि ज्यावेळेस पाहिलं, तुम्हाला कसं माहिती? मला सर्व कळतं महाराज. तुम्ही इथं, माझे वडील तिथं, तो काय तेव्हा काही असं काही साधन नव्हतं की फोटो काढला का व्हॉट्सॲपला टाका, यूट्यूबला लाईव्ह करा, इंस्टाला मेन्शन करा, टॅग मारा, हे असं काय नव्हतं. तुम्हाला कसं कळालं हो? कसं कळालं? मला सर्व कळतं, सर्व कळतं. आणि ज्यावेळेला त्या ठिकाणी पाहिलं, महाराज मी आता काय करू? मग तुम्ही आनंदधामाला जाणार, तप करा. जनक राजाची आज्ञा घेतली, निघालं. जनक राजांना 52 होतं. किती? 52, 52, 52 जन्माचं ज्ञान. आपल्याला जर विचारलं परत काय भाजी खायला ती, हे काही याद नाही. आपली अशी स्थिती आहे. 52 जन्माचं ज्ञान शुकदेवजी महाराजांना. शुकदेवजी महाराजांनी गुरुस्थानी मानलं जनक राजांना.
आयुष्यात संधी पुन्हा पुन्हा येत नाही, लक्षात ठेवा. ज्याच्या जीवनात आली त्याने संधीचं सोनं करा. काय करा? संधीचं सोनं. खूप महान पर्वकाळ आता हा तुमच्या गावात चाललेला आहे. अजून 4-5 दिवस शिल्लक आहे. मनात जर भगवान कृष्णाच्या कृपेने तुमचं मन जर परिवर्तन झालं तर नाही काही करता आलं तर कमीत कमी एक तुळशीचे माळ या 7 दिवसात आपल्या गळ्यात ग्रंथाला त्या ठिकाणी ग्रंथाच्या समोर धारण करा. जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कदाचित काहींना वाटेल का तुळशीची माळ घाली, त्यापेक्षा सोन्याची चैन घालावी. सोन्याची चैन घातली, एकांतात कुठे गेले, 4-5 चोर पाठीशी लागतील, तुल बी ठेवणार नाही, सोनं बी ठेवणार नाही. 50 रुपयाची तुळशीची माळ घाला, कमीत कमी 25 वारकरी पाया पडल्याशिवाय राहणार नाही, जय हरी केल्याशिवाय राहणार नाही. मेल्यावर म्हणतात माणसाच्या तोंडात तुळशीपत्र टाकतात का, त्याला वैकुंठ मिळतो. मेल्यावर जर तुळशीपत्र टाकून वैकुंठ मिळतं, ज्याने जीवनभर गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली, विचार करा त्याला भगवान परमात्मा स्वतःच्या जवळ का ठेवणार नाही, स्वतः जवळ का बोलवणार नाही, किती कृपा करेल. योमद भक्ता समे प्रिया. गेले जंगलात बसले शुकदेवजी महाराज आणि इकडून राज्यावरती तुळशीपत्र ठेवलं. कोणी? काल कोणत्या राजाची कथा ऐकली आपण? हा, श्रमिक मुनींच्या गळ्यात साप टाकणारा राजा. कोणता राजा? श्रमिक मुनींच्या गळ्यात ज्याने श्राप टाकला त्या राजाचं नाव काय? ऐकताना ना लक्षपूर्वक ऐका. मी कधी बी कोणाला बी काय बी विचारीन, चालत नाही का? परीक्षित राजा. कोणता? परीक्षित राजा. त्या राजाने पाहिलं आता माझं कसं होईल, काय होईल, काय होईल म्हणजे अरण्यात निघाला. आता कुठं जायचं कुठं जायचं पाहिलं, समोर गेले एका दगडावरती 16 वर्षाची बालमूर्ती, केस वाढलेले, अंगावरती तरी कुठल्याही प्रकारचं वस्त्र नाही, लोंघट परिधान केलेले आणि भगवंताच्या चिंतनामध्ये मग्न असलेले महात्मा शुकदेवजी महाराज भेटले.
जेव्हा राजाने राज्य सोडलं, घर सोडलं, तेव्हा राजाचं वय तर 61 वर्ष, 60च्या पुढे. आणि शुकदेवजी महाराजांची भेट झाली तेव्हा शुकदेवजी महाराजांचं वय होतं 16 वर्ष. 61 मध्ये 16 मध्ये काय फरक आहे सांगा बरं. बरं, किती वर्षाचा फरक आहे? शाबास. 16 आणि 61 मध्ये काय फरक आहे? 16 लिहिताना कसं लिहावं लागतं? पुढे 1 आणि मागे, आणि 61 लिहिताना पुढे 6 आणि मागे, फक्त मागचा एक पुढे केला का 16 होतं आणि पुढचा एक मागे केला का 61 होतं. राजाचं वय तर 61, शुकदेवजी महाराजांचं वय तर 16. 61 माणसा, 61 वयाचा माणसा.